नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय मामाच्या घरी. आशूच्या मामाच्या घरी चाललो होतो. चला, तुम्हाला दाखवते मी आशूच्या मामाचं घर. हे आमचं गाव. बघा आमचं गाव. हे आमचे गणपती इधरचे झाकून ठेव. बघा, मी आलेले माहेरी. बघा, ही चुलती, लहानी चुलती आहे. ही आई आहे. बघा आई, माझी आई बघा. या बहिणी आहे. हसू येऊ राहिलं. हाय तर करा. केलं का? बघा, ह्यो दादा आला इथं खेळायला. दादाला मला मजा येऊ राहिली हा ना बाई? आशू, बघा, ही भावाची मुलगी आहे माझ्या. नाव सांग तुझं. नाव सांग, नाव सांग, सगळ्यांना नाव सांग. नाव सांग ना. आत्तीला नाव सांग, नाव सांग ना. या दोघांना गरज नाही आता कोणाची. बघा, ही आजी आहे, ही आजी.
कोण आहे?
कोण नाही, व्हिडिओ चालू आहे, कोण नाही. हा, हे बाबा आहे, झोपेले बाबा. हे आमचं घर. वहिनी, वहिनी लाजू राहिले आमच्या. बघा, हे आरामात चालू आहे दोघांचं.
आमच्या घरी चल म्हणा, सांग दीदीला.
त्याला लहान खेळायला असलं, त्याला नाही गरज कोणाची.
अयो, सांडलं.
हा, इथं कातून दोऱ्याने दळण दळायचं चाललंय. एवढं एवढं दळण आणि तिघी जणी बसले दळायला. बघा, यांचे काय लाड चालले. माऊला ते पोरं असले कुणीच नाही लागत. आयो.
संपलं? दादाचा, दादा तुझं संपलं? आ, सगळं संपून टाकू दादाचं आता. नाना, दीदीला नाही. घर जाऊ आपलं. दीदीला.
दाखवलं ना.
दीदीला असं. वाव.
आणि मला, मला?
संपलं.
आईला नाही का?
माऊला?
नाही, नाही, मला नाही. जेवण करून आले तुम्ही?
दे परत आत दे.
भामट्या.
धर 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 धर. चला आता आम्ही चाललोय.
बाय बाय. जा एकदाच आहे, लवकर जा.
आता झोपले होते बाबा.
चला चाललोय आम्ही आता आमच्या आमच्या घरी.
त्याला गव्हाच्याच बुचकुली भरल्या. बाय बाबू.
बाय कर, चल सगळ्यांना बाय कर. ए दादा,
ए,
त्याला नाही, त्याला ते सायकल लागते फक्त बस.
आशू. आशू, चल ना पिल्लू.
नाही यायचं.
ते बघ आई चालली. ए बाबा चालले बघ.
ते पळाले.
चला जाऊ का?
पकड पकड पकड.
बाय तर करा मला, बाय तर करा.
बाय.
तर चला.
तू टाटा करते ना, आईला हात अशी करते. हं?
बाय कर ना, बाय कर, बाय कर, Bye bye.
याच्यात बघ ना, याच्यात बघ ना, मोबाईल मध्ये बघ ना. आईला द्यायचं नाही हा.
नाही बाय, आपण आता ना.
पाय त्यांचा खिसा, खिसा पा.
बाय पिल्लू. आशू बाय. ए.